काय किती मोठा पाऊस चालू झालाय.
तरी <clears throat> Guys, ही आलेली आहे अशा प्रकारे क्लिनिकमधून.
अशा प्रकारे
रात्रीचे 8 वाजलेत, 8:30 वाजलेत आणि ही दिवसभर
8 नाही 8:30 झाले. क्लिनिक मधून निघाला तर काहीच पाऊस नव्हता आणि इथं आला ना मग लगेच पाऊस एवढा मोठा चालू.
तरी भिजून आली आहे खूप जास्त.
जास्त काहीच नाही, 4 केस ओले झाले जास्त लोकांना कळणार.
आहे तर तुला 4 केस ते ओले करून आली ही, रक्त पाणी एक करून मेहनत करून आली ही.
ओ किती काम करावं लागते क्लिनिक मध्ये तुम्हाला काय माहिती.
लिटरल मिनिंग घ्या, ते लोकांचं रक्त काढून ते धुताना रक्त पाणी एक झालं.
आणि बघा माझ्या नवऱ्याचं असं असतंय, दूध 5 वाजता येतं आमच्या घरी, बाहेर असतं पिशवीमध्ये ठेवलेलं, अजून मध्ये आलं नाही. मी आल्यानंतर दूध येतं, मग ते तापवलं जातं.
ते तुझ्यासाठी ठेवले का?
तुझ्यासाठी
हे बघ, तुझ्यासाठी मी काढून ठेवले सगळं स्वयंपाक करायला.
असलं असलं हे बघा तांदूळ Kitchen वट्ट्यावरती काढून ठेवलेत, कारण की ह्यांना आज खायचं होतं काय हो, Egg rice खायचे म्हणून ते ऑलरेडी काढूनच ठेवणार ना आल्याबरोबर हे बनव म्हणून.
Egg rice. हे पण हे पण हे पण हे बघ, हे पण काढून ठेवले तुझ्यासाठी मी वर. किती सोपं केलं तुझं काम.
नाही आता आज मला कंटाळा आला स्वयंपाकाचा.
बघ, सगळं काढून ठेवलंय तुला, किती फक्त असं असं हलवायचं त्याच्यात झालं.
करा ना मग तुम्ही हलवा, असं असं हलवा बघू.
चल, तू बी काय याद रखेगी.
बघा आता
चल, चॅलेंज ॲक्सेप्टेड, चॅलेंज ॲक्सेप्टेड.
चांगलं करायचं पण. चला मी फ्रेश होऊन येते, कारण की आज मला Kitchen पासून सुटका आहे. हे बनवणार आहेत एग राईस म्हणे, माहित नाही कसं बनणार आहे. आज माझं पोट उपाशी राहील असं वाटत आहे मला.
चला, मी लागतो कामाला. बघ तू, मास्टर शेफ आहे मी.
मास्टर चेफ
<laughs> तुझी बहीण जसं म्हणते मास्टर चेफ.
ओ शेफ लागलेले आहेत काम, चेफ लागलेले आहेत कामाला. हे सगळे नाटकं आहेत बघा. इथं मी कांदा चिरून ठेवलाय आणि फक्त कांदा चिरलाय.
फक्त कांदा चिरलाय, मग काय तर भात मी लावलाय, हे तर मी करतोय.
इकडे बघा या व्हिडिओ मला म्हणते मी इथं थांबतो आणि तू व्हिडिओ स्टार्ट कर, मी इथं फक्त जिरे मोहरे टाकतो. बोल की नाही?
कसली खोटारडी आहे, फक्त कांदे चिरले हिने.
<laughs> मग फक्त कांदा, एवढा कांदा कोण टाकते? हे बघा, जर तुम्ही एका वेळेला एवढा कांदा वापरत असाल ना तर
बुर्जीला जास्तच लागतं, बुर्जी छान लागत असते.
बर ठीक आहे. बुर्जी thank you सांगितल्याबद्दल बुर्जीची Recipe. आणि बघा इकडं भात कुकरमध्ये नव्हता म्हणे करायचा.
ॲस्थेटिक भात,
अरे काही पण ॲस्थेटिक निघाले आजकाल ते.
इंस्टाग्रामेबल भात
तेल तेल किती टाकलंय बापरे.
लागत. तुला माहिती नाही Recipe, शांत बस.
ठीक आहे.
Leave it to the pro. असं मान्य करतो मी, जास्त झाले थोडंसं,
झालंय ना जास्त?
थोडंसं किंचित जास्त झाले झाले
किंचित नाही जास्त झालंय, केवढं जास्त झालंय तेल बघा. बापरे,
थोडंसं जास्त झाले. काय नाही, मी तुम्हाला सांगतो.
इतकं तेल जास्त झालंय भयानक.
डोळ्यात आग होते रे बाबा कांद्यामुळं. किती अंधार येतोय ना आमच्या Kitchen मध्ये. ॲस्थेटिक भात म्हणल्यावर Kitchen पण ॲस्थेटिक पाहिजे की नाही?
हे बघा ॲस्थेटिक, हे बघा ॲस्थेटिक गोष्टी Kitchen मध्ये. हे बघा दोन ॲस्थेटिक गोष्टी आहेत आमच्या Kitchen मध्ये.
Kitchen काय
फॅन लाव.
फॅन चालूच आहे, लाव काय लाव.
कूलर आहे तिथून, लय गरम होते.
हा
कूलर आहे तिथे.
एकदा चेहरा दाखवा तुमचा.
इथे लाव ना कूलर. किती
Kitchen मध्ये कोण कूलर लावते पण?
मी गरमी होते मला.
हे असं ना, असं पहिल्यांदा काहीतरी नवीन करायला गेलं ना, असं काहीतरी होत असते. हे बघा चेप भातामध्ये थंड पाणी टाकताना पाणी कमी पडलंय म्हणून सोबत पाणी पिताना <laughs> बापरे घाम पण त्याच्यात टाकताना. <laughs> काय काय टाकताय सांगा ना आम्हाला. ते तेवढं काय टाकले काळं?
मी Recipe सांगत नसतो माझी. बंद कर, बंद कर.
ऐकू पण नका ऑडियन्स <laughs> Recipe ऐकू पण नका, बिघडून बसते.
Recipe सांगत नसतो. सिक्रेट Recipe माझी.
ओ जास्त तिखट टाकू नका. अच्छा गरम मसाला टाकलाय त्यांनी तेवढा. अवघड आहे आज. हे गेलं मीठ.
माझी Recipe लीक नको करू.
आणि सांगणार पण नाही मी, लोकांचं पोट नाही खराब करायचंय मला.
अरे
नाही नाही, ह्यानी असं मी बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की हे छान अंडा राईस बनवतात म्हणून, बऱ्याच जणांकडून म्हणजे यांच्या फ्रेंड्सकडून. तर मी 7 महिन्यामध्ये लग्न झाल्यानंतर आता पहिल्यांदा खाते, ते पण मी व्हिडिओ बनवते म्हणून ते बनवत आहेत. तुम्ही काय काय टाकताय
माझी सिक्रेट Recipe.
गाईज? एवढे सारे मसाले टाकलेत घरात जेवढे आहेत तेवढे फ्रीज मधले. बघूया कसं बनते. कंप्लीट झाल्यावर सांगा. तर गाईज मी थोडासा आराम करते, चलो. मला वाटलं होतं अशाच रिॲक्शन असतील.
थांब इथे.
किती वेळ? बघा भात तर खूप मस्त दिसतोय.
हे बघ किती छान दिसतंय.
हा सहीच. तुम्ही काळा मसाला टाकलाय अजून? हो ना,
माझी सिक्रेट Recipe मी नाही शेअर करत.
कोणाला पाहिजे पण नाही. असा केलेला आहे पहिला नाही, तिसरा अंडा.
मी तुला दाखवतो प्रोफेशनली कसं फोडतात.
हा ओ
खूप प्रोफेशनल आहे मी, उगी तुला सांगत नाही, नाहीतर मला दररोज करायला लावशील.
आधी काय हॉटेलचा बिझनेस होता का तुमचा? <laughs>
मास्टर चेफ आहे मी.
नाही नाही, हॉटेलचा बिझनेस नाही.
हॉटेलचा बिझनेस वा.
ते ते काय हो, ऑमलेटचा गाडा होता का तुमचा?
हा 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 हा.
You are so funny. हा हा.
त्यानंतर मग तुम्हाला असं वाटलं की आपण चला इंजिनियर व्हावं म्हणून इंजिनियर झालात का? गाईज, तुम्हाला वाटतं मला म्हणते, तुम्ही माझे जेव्हा शॉर्ट्स बघायचेत ना, म्हणजे बघता, तर तुम्हाला वाटायचं की हे काहीच बोलत नाहीत किंवा हसत नाहीत ब्लॉगमध्ये वगैरे. तर तसं काही नाही, आता तुम्हाला कळेल हळूहळू, जसं जसं हे ब्लॉगमध्ये येत जातील तसं तसं की म्हणजे आहेत हे थोडेसे शांत आहेत, मान्य आहे मला, माझ्यापेक्षा पण शांत नाही आहेत.
तुझ्यापेक्षा.
<laughs> माझ्यापेक्षा.
डिस्टर्ब नको करू मला सर.
माझं लाल दिसतंय, ह्यांचं असं काळं का दिसायला काय माहिती. काळा मसाला टाकलाय ना.
सिक्रेट Recipe मुळे.
बापरे, कशाला मग इथे कशाला आम्हाला थांबून घेतले, जाऊ पण देत नाहीयेत.
<laughs> कोण थांबले? जा जा, इथं मागे थांब.
<laughs>
<laughs>
अजून झालं नाहीये, 1 तास झाला
होत आले, होत आले.
होत आले. एवढ्या वेळात जर फक्त भात आणि अंडा राईसला 1 तास लागला असता माझ्याकडून, तर तुम्ही तुमच्या रिएक्शन कशा असते सांगा.
कर कर, आरामात कर.
<laughs> बापरे. अंडा राईस is ready.
Yes, थोड्या वेळाने त्याला रिव्हील करतो.
दाखवा. तर आमचा अंडा राईस तयार झालेला आहे. झालाय ना?
झालं झालं, रिव्हील करतो मी इकडे.
एक मिनिट हा, मी पण तुम्हाला दाखवते. ओपन,
जवळून ये ना.
उघडा. ओ, दिसायला तर खूप छान दिसतोय, स्मेल पण छान येतोय.
हा.
<laughs> आता खाऊन सांगते छान झालंय असं बोलले नाही मी अजून. <laughs>
अर्धी टेस्ट स्मेलमध्ये असते आणि स्मेल तर हा हा हा. तू बघ, स्मेल बघ.
बघूया आता टेस्ट करून. येतोय, खरंच छान येतोय. तोंडाला पाणी सुटतंय माझ्या. चलो अभी खाना खाते हैं.
घ्या प्लेट.
अच्छा, प्लेट वगैरे घ्यायचं पण माझ्याकडे आहे का, तुमच्याकडे नाही आहे का? म्हणजे फक्त बनवाय
बनवायचं काम माझं होतं, आता पुढचं तुझं आहे.
असं असते का? आज एक दिवस सुट्टी देणार होतात माझी आणि
प्लेट घ्यायची मेहनत नको आहे तुला. यांचे रिॲक्शन. आता आपण बसलेत खायला. मॅम, रिव्ह्यू द्या.
खाऊ द्या. भारी झाले, खरंच भारी झाले.
Thank you.
खूप मस्त झालं, खूप मस्त
आवडलं?
छान झालं, खरंच छान झालं.